Chala Hava Yeu Dya परत एकदा रिटर्न आले, पण हा chala hava yeu dya त्या जुन्या chala hava yeu dya सारखं चालणार नाही. भरपूर मंडळी तर असं म्हणायला लागलेत की हा chala hava yeu dya flop होणार आहे. आता याच्या मागची कारणं काय आहेत तर त्याच्यावरतीच हा मी व्हिडिओ बनवलाय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, माझं नाव आहे sarvesh kole आणि तुम्ही बघताय shabdvede. मंडळी, हे जी महत्वाची कारणं आहेत त्यामधलं पहिलं कारण जर विचार करायला गेलं तर टीम. आता तुम्हाला माहिती आहे जुन्या chala hava yeu dyaमध्ये टीम कुठली कुठली होती, तर बाबा निलेश साबळे होते, भाऊ कदम होते, कुशल बद्रिके, श्रेया बुगडे, सागर कारंडे, भारत गणेशपुरे. आता नवीन chala hava yeu dyaमध्ये यातली काही नावं वगळली गेलीत किंवा बाहेर आहेत. आता ते नॉर्मल कुठले तरी आर्टिस्ट असते, नॉर्मल कलाकार असते तर गोष्ट वेगळी, पण ज्यांनी ह्या chala hava yeu dyaला एक ब्रँड नेम पर्यंत घेऊन गेले किंवा एका सिच्युएशन पर्यंत घेऊन गेले, त्याची महत्वाची जी लोकं होती ती म्हणजे निलेश साबळे असतील, भाऊ कदम असतील किंवा सगळ्यात महत्वाचं म्हणजे सागर कारंडे असतील. ही तीन नावं अशी आहेत की ही तीन नावं मेन म्हणजे म्हणतात ना एखादी गोष्ट कुठेतरी वर नेऊन घेऊन जाण्यासाठी एक महत्वाचं काहीतरी लागतं, तर ती महत्वाची ही तीन नावं होती. असं नाही की बाकीचे करत नाहीयेत, पण याच्यामध्ये देखील ही तीन महत्वाची नावं होती, जी तीन नावं सध्या या टीममध्ये नाही आहेत. त्या ठिकाणी नवीन टीम मेंबर्स आलेले तुम्ही बघितलंच असाल. त्यांचं जे टायमिंग होतं, त्यांची जी केमिस्ट्री होती किंवा ते इमोशनल अटॅचमेंट होतं, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा जोक असेल किंवा एखादा विनोद असेल तर तो पडला, तो जर वाजला नाही तर त्याच्यावर देखील ही मंडळी एकमेकांच्या एवढा इमोशनल कनेक्टमध्ये होते की त्यांनी ती टायमिंग साधून त्या जोकला परत विनोद निर्मिती करायचं ट्राय करायचे आणि ते व्हायचं देखील. तर त्यामुळं टायमिंग असेल जोक्सचं, केमिस्ट्री असेल, एकमेकांच्या मधलं बॉन्डिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळं हे एक महत्वाचं कारण असू शकतं की टीम जी आहे जुन्या chala hava yeu dyaच्या नवीन chala hava yeu dya याच्यामध्ये भरपूर अंतर आहे, भरपूर फरक आहे. भाऊ कदमांचं तुम्हाला एक स्किट आठवत असेल, ते पोपट भविष्य सांगायचं आठवत का, तर त्याच्यामध्ये बऱ्याच चुका होत्या, बऱ्याच गोष्टी भाऊ कदम विसरायचे, पण तरी देखील डॉक्टर निलेश साबळे त्या विसरलेल्या गोष्टीला आठवण करून देऊन एक नवीन जोक करायचे किंवा नवीन विनोद निर्मिती करायची. हे असतं टायमिंगची जादू किंवा केमिस्ट्रीची जादू किंवा एक टीम बॉन्डिंग, इमोशनल अटॅचमेंटची जादू, जी आता सध्या कधी येईल, येईल की नाही येईल हे नाही माहिती. त्यामुळे हे खूप महत्वाचं पहिलं कारण आहे. दुसरं कारण म्हणजे गेस्ट. आता तुम्हाला माहित असेल की भरपूर रियालिटी शोज चालू आहेत, भरपूर नवीन नवीन शोज येत आहेत. जुन्या chala hava yeu dyaची TRP एवढी हाय होती की त्याच्यामध्ये फक्त मराठी नाटक नाही, marathi serial नाही, मराठी चित्रपट नाही, तर अख्ख्या बॉलिवूडमधले देखील दिग्गज कलाकार आपल्या मराठी chala hava yeu dyaमध्ये येऊन गेलेत ॲज अ गेस्ट म्हणून. शाहरुख खान असेल, सलमान खान असेल, यासारखे अनेक दिग्गज कलाकार हे मराठीमध्ये झी मराठीवरती chala hava yeu dyaच्या सेटवरती ॲज अ गेस्ट म्हणून येऊन गेलेत. आता नवीन जो एपिसोड, नवीन शो जो या लागला chala hava yeu dya, त्याला पण येतील नाही असं नाही, पण ॲज कम्पेअर टू जुन्या chala hava yeu dyaसारखे जर येतील का तर हे सांगणं थोडंसं अवघड आहे. त्यानंतर दुसरा गोष्ट म्हणजे फॉर्मॅट. आता तुम्ही म्हणाल की शोचा फॉर्मॅट काय बदललाय, फॉर्मॅट बदललाय, हीच गोष्ट थोडीशी महागात पडू शकते का, तर जुन्या chala hava yeu dyaचा जो फॉर्मॅट होता त्याच्यामध्ये ना कुठलं कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामध्ये ना कुठली स्पर्धा होती, तिथं फक्त निखळ हास्य होतं, निखळ मनोरंजन होतं, बसायचं, एन्जॉय करायचं, हसायचं, एन्जॉय करायचं, एक नंबर धमाल करायची. पण नवीन chala hava yeu dyaमध्ये एक कन्सेप्ट आली ती म्हणजे स्पर्धा. आणि ही कन्सेप्ट का म्हणजे जराशी मागं पडेल असं वाटते, कारण ही कन्सेप्ट नवीन नाही आहे. हर दोन रियालिटी शो मधल्या एका रियालिटी शो मध्ये ही कन्सेप्ट असतेच. ती म्हणजे काय, तर एखादी म्हणजे टीम बनवणं, त्या टीमचा एक लीडर असणं आणि त्या लीडरनं मोजके मोजके लोक एकत्र करून आपली टीम बनवणं आणि त्यांचे परफॉर्मन्सेस होणार आणि त्या परफॉर्मन्सच्या बेसवरती कुठल्या टीम मधले कुठले लोक जास्त वरती जातील, त्यांना जजिंग करतील लोक, त्यांना वोट करतील किंवा जे काय असेल ते मार्किंग देतील आणि त्यामुळं त्याप्रमाणे मग कोण जिंकेल कोण हरेल हा सगळा भाग आला. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की फॉर्मॅट बदललाय, पण तो फॉर्मॅट एक एक्सपेरिमेंटल आहे. म्हणजे चला हवा येऊ द्या हा शब्द किंवा ही कन्सेप्ट आपल्या डोक्यामध्ये अशीच आहे. मस्त जेवायला बसल्यानंतर आपण बघत बघत हसत हसत खातोय किंवा निवांत टीव्हीवरती लावून बघत बघत आपण निवांत एन्जॉय करतोय. एखादं लिखाण आपण शाळेमध्ये असताना लिखाण करायचं होतं, लिखाण करताना बॅकला चला हवा येऊ द्या चालू आहे आणि आपण लिखाण करतोय. हे जे डोक्यामध्ये आपले एक कन्सेप्ट आहे ती पूर्णपणे पुसली जाणार आहे, कारण इथं पूर्णपणे कॉम्पिटिशन हा प्रकार या चला हवा येऊ द्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे जुनी जादूची आहे ती जुनी जादू हरवली आहे. आधी जशी कन्सेप्ट होती त्या कन्सेप्ट प्रमाणे आता नाही आहे. आधी रेस नव्हती, आता रेस आली आहे. त्यामुळे हा एक खूप महत्वाचा गोष्ट होऊ शकतो. आता एक महत्वाचा मुद्दा असा आहे की या चला हवा येऊ द्याचं होस्टिंग कोण करतंय. तुम्हाला आठवत असेल चला हवा येऊ द्या जुनं जे होस्टिंग करायचे ते none other than doctor Nilesh Sable. त्यांच्यावर एक कॉन्ट्रोवर्सी पण झाली होती, तुम्हाला माहिती आहे, त्यावर पण नक्कीच एक व्हिडिओ येईल. पण डॉक्टर निलेश साबळे या माणसाला जेवढं आपण रिस्पेक्ट देईल तेवढं कमी आहे, कारण चला हवा येऊ द्या एका प्लॅटफॉर्मवरती एका म्हणजे एका दर्जाला नेऊन ठेवण्यामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा हा डॉक्टर निलेश साबळेंचा आहे. हे कुणालाही विचारा, कोणीही सांगेल, हे खरं आहे. कारण सगळ्यात पहिली गोष्ट ते उत्तम होस्ट तर आहेतच, म्हणजे जे कोणी गेस्ट येतील त्या गेस्टना देखील कित्येक वेळा विचारले गेले, त्यांनी आपल्या इंटरव्ह्यूमध्ये बोलले की डॉक्टर निलेश साबळे हा कलाकार खूप भारी आहे, उत्तम होस्ट असेल, स्क्रिप्ट रायटिंग करणं असेल. तुम्हाला माहिती आहे कोणताही शो आपण बघायला तर तो शो चांगला आहे किंवा एखादं भारी वाटला, हा हा हसलो आपण, कशावर असतो तर त्या जोक्सवरती असतो. ते जोक लिहितं कोण तर तो स्क्रिप्ट रायटर लिहितो. ते कलाकार काम करतात, पण ते कलाकार काम करायच्या आधी जो बेस बनवलेला असतो तो बेस स्क्रिप्ट रायटर बनवतो. कशावरती एंटरटेन करायचं लोकांना, कशावरती ऍक्ट करायचं कलाकारांनी, हे देखील स्क्रिप्ट रायटर ठरवतो. आणि चला हवा येऊ द्यामधले सगळ्यात मोस्ट फेमस जे स्किट आहेत ते सगळे स्किट डॉक्टर निलेश साबळेच लिहायचे, ते स्वतः डिरेक्ट करायचे. म्हणजे फॉर एक्झाम्पल स्वतः डिरेक्टर पण तेच होते, स्वतः होस्ट पण, डिरेक्टर इन the sense सगळं डिरेक्ट करायचे असं म्हणतोय, तुम्ही रॉंग वे मध्ये घेऊ नका. तर ते सगळ्या गोष्टी डॉक्टर निलेश साबळे करायचे. याचबरोबर जोक्स निर्मिती करणं, होस्टचं काम काय असतं की बाबा होस्ट माहिती देतो, हे असं आहे ते तसं आहे, असं सांगा तसं सांगा, तिथंपर्यंत मर्यादित न राहता निलेश साबळे त्या स्किटमध्ये स्वतः देखील इन व्हायचे. म्हणजे तुम्ही बघा ना, कोणी चुकलं एखाद्या स्किटमध्ये, एखादं कोणतरी काहीतरी चुकलं तर ते चुकलेली गोष्ट परत एकदा जाणून बुजून आणून त्याच्यावरती विनोद निर्मिती करणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि ही महत्वाची गोष्ट डॉक्टर निलेश साबळे करायचे. जी चूक झालेली आहे लोकांची, कलाकारांची, ती कलाकारांची चूक किती विनोदरित्या किंवा किती हसण्यात्मक झाली हे दाखवून देऊन परत एकदा त्याच्यावरती एक वेगळा आणि नवीन जोक निर्माण करायचा, हे देखील डॉक्टर निलेश साबळे यांच्याकडे बघून कळायचं. त्यामुळे हे खूप महत्वाचा पॉईंट आहे की आता डॉक्टर निलेश साबळे नाही आहेत, तर आता अभिजित सर आहेत. आता अभिजित सर पण खूप चांगले कलाकार आहेत, नाही असं नाही, पण ते नवीन होस्ट असल्यामुळे या चला हवा येऊ द्याच्या या ब्रँडमध्ये नवीन इन झाल्यामुळे त्यांच्यापुढे पण अनुभव भरपूर संकट असतील किंवा संकटाला सामोरं जावं लागेल. त्यामुळं हे जरासं 19-20चा विषय आहे, हे कसं होईल हे सांगू शकत नाही आपण. हा, पण डॉक्टर निलेश साबळेंची जी जागा आहे ती जागा भरून भरून निघू शकत नाही, हे क्लिअर आहे. चला हवा येऊ द्याची जी जादू होती, खरं सांगतो ती जादू म्हणजे अजूनही मला आठवतं, गेले कित्येक वर्ष आपण चला हवा येऊ द्या बघतो, त्याच्यामध्ये सगळी मिमिक्री आर्टिस्ट असतील किंवा आता जी जी लोकांची नावं झाली आहेत, भाऊ कदम असेल, कुशल बद्रिके असेल, ही लोक ज्यावेळी अगदी नॉर्मल हास्य जत्रा वगैरे करायची त्यातून उचलून या लोकांना एकदम तुम्हाला आठवते भाऊ कदम वगैरे अगदी म्हणजे ब्रँड झाले होते त्यावेळी. एखादा फिल्म स्टारला देखील बघायला कमी गर्दी असायची, पण भाऊ कदमला भेटायला एवढी तुफान गर्दी असायची. हे नाव चला हवा येऊ द्यामुळे झालं, चला हवा येऊ द्या त्या जुन्या त्या स्किटमुळे झालं किंवा जुन्या त्या गोष्टीमुळे झालं. तर त्याप्रमाणे क्वालिटी कंटेंट जो होता तो जुना चला हवा येऊ द्यामध्ये 100% होता, त्यात काय वाद नाही. मी मागाशी उदाहरण दिलं की आता जसं म्हणजे बऱ्याच लोकांना, हिंदी लोकांना जेवताना तारक मेहता बघायची सवय असते, पण मराठमोळ्या लोकांना ही सवय चेंज करून चला हवा येऊ द्या बघायची सवय ही लागली होती याच क्वालिटी कंटेंटमुळे, चला हवा येऊ द्यामुळे. चित्रपटाची कॉमेडी असेल, रिक्रिएशन असेल, भरपूर मोठे मोठे चित्रपट असायचे, त्याचं रिक्रिएशन करून एक कॉमेडी स्पूफ बनवायचे आणि ते इतकं तुफान गाजायचं. त्याच्यातले कॅरेक्टर कशा प्रकारे अजून कॉमेडी करू शकतात हे त्यातले सगळे आपले कलाकार त्यांचं कॅरेक्टर करून म्हणजे त्यांचा रोल करून दाखवायचे. इमोशनल अटॅचमेंट होते एकमेकांच्या मध्ये की बाबा कुणाच्या घरामध्ये वगैरे गणपतीचा एक जयदेव जयदेव आठवला का, तो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. भरपूर अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या गोष्टींच्यामुळे चला हवा येऊ द्या हे खूप टॉपला गेलं होतं, ते अजून आताही जावं अशीच आपली इच्छा आहे. पण एक काही स्किट होते, त्या स्किटची नावं तुम्हाला सांगतो, तुम्हाला पण ते आठवतील, जस्ट कानावरनं जाऊ दे. तुम्हाला आठवते आज की अदालतचं बाप की अदालत नावाचं एक त्यांनी स्किट करायचे, दर आठवड्याला एक स्किट असायचं, त्याच्यामध्ये आपले सागर कारंडे वकील व्हायचे आणि त्याच्यावरती तो स्किट असायचं. राजकारणाची मिमिक्री, आपले जी राजकारणी लोक आहेत मोठी मोठी त्यांची मिमिक्री करून ते एक स्किट बसवलं होतं, ते पण एक 2-3 महिन्यात एकदा एक वेगळ्या विषयावरती ते स्किट यायचं. त्याबरोबर बाहुबली पिक्चर जेव्हा आला होता, बाहुबलीचं स्किट केलं होतं, भाऊ कदम बाहुबली झाले होते, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर थुकरट चर्चा, जसं न्यूज चॅनलवरती न्यूज चर्चा असायची तशीच थुकरटवाडीमध्ये थुकरट चर्चा असायची, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांच्या वरती वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जायच्या. भाऊ भविष्यवाले, तुम्हाला आठवते दिवाळी पहाट वगैरे ते एक स्किट असायचे, त्यामध्ये भाऊ कदम देखील भविष्यवाणी करायचे, स्किट करायचे, तर त्यामध्ये देखील कशी गल्लत होते, कधी कशी कॉमेडी होते कशी, हे सगळं डिटेलमध्ये त्या ह्याच्यामध्ये दाखवलं होतं. ऑल ओव्हर काय की नवीन चला हवा येऊ द्या हे कसं असेल काय असेल माहिती नाही, पण माझ्यासारख्या प्रेक्षकांना तरी जुनं चला हवा येऊ द्या ला मॅच करू शकेल असं वाटत नाही. माझं बोल्ड ओपिनियन देतो, because जुन्या चला हवा येऊ द्याला इथपर्यंत आणण्यामध्ये ज्या ज्या महत्वाच्या गोष्टी होत्या, ज्या ज्या महत्वाची माणसं होती, तीच माणसं या शोमध्ये नाहीत. नवीन माणसं चांगली आहेत, ऑब्व्हियसली चांगली आहेत, त्यात काय वाद नाही. गौरव मोरे सारखे कलाकार याच्यामध्ये इन झालेत, त्यामुळं त्यात काय प्रॉब्लेम नाही आहे, भारीच होईल. पण जुन्या चला हवा येऊ द्याला तोड नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला काय वाटते की नवीन चला हवा येऊ द्या चांगला आहे की जुना चला हवा येऊ द्या चांगला आहे, हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट विषय नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.